जेजुरी गड पर्वत शिवलिंगाकार, मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर अशी ओळख असलेल्या जेजुरी येथील खंडोबाचे मंदिर आज आपण एक्सप्लोअर करत आहोत. तर पुणे जिल्ह्यातील जेजुरी या गावी खंडोबाचे देवस्थान आहे. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे. खंडोबाचे भक्त फक्त देशातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणात आहेत. तो जेजुरीचा खंडोबा या नावाने सर्व प्रसिद्ध व परिचित आहे. तर जेजुरी येथील खंडोबाचे मंदिर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. या मंदिराला जेजुरी गड तसेच खंडोबाची जेजुरी असे सुद्धा म्हणतात. या मंदिरात खंडोबा आणि त्यांची पत्नी म्हाळसा यांची मूर्ती आहे. तसेच खंडोबाची अश्वारूढ मूर्ती आहे. येथे भाविक हळद आणि नारळ यांचा भंडारा हवेत आणि देवावर उधळतात. खंडोबाचे हे मंदिर पेशवे काळात बांधले गेले. मल्हारी मार्तंड जे आणखी एक नाव खंडोबाचे आहे. खंडोबाला मल्हार मार्तंड खंडेराया या नावाने सुद्धा संबोधले जाते. खंडोबाला प्रभू शंकराचा अवतार मानले जाते. या मंदिरात जाण्यासाठी अंदाजे तीनशे ते चारशे पायऱ्या आहेत. तसेच या मंदिरास पूर्व, पश्चिम आणि उत्तर दरवाजा आहे. महाद्वारातून मंदिरात प्रवेश केल्यानंतर समोर चार दीपमाळा आहेत. भव्य असा कासव समोर पाहावयास मिळतो. दीपमाळांच्या डाव्या बाजूने पुढे गेल्यानंतर तटबंदीला टेकून उभी असलेली भव्य मल्लासूर दैत्याची मूर्ती आहे. पुढे मंदिरात प्रवेश केल्यानंतर उत्तर आणि दक्षिण दिशेस दोन दगडी घोडे दिसतात. त्यापैकी उत्तरेकडील घोड्यावर स्वार झालेल्या खंडोबाची मूर्ती दिसते. या मंदिरात श्री खंडोबा व म्हाळसा आहेत. हातात डमरू, त्रिशूळ, खंडा आणि पानपत्र, त्रिभुज, कपाळाला भंडारा असे श्री खंडोबाचे स्वरूप पाहावयास मिळते. खंडोबाला मल्हारी या नावाने देखील संबोधले जाते. त्यामागे एक दंतकथा आहे, ती अशी: दोन राक्षस भाऊ मणी आणि मल्ल यांनी भगवान ब्रह्माची तपस्या केली व ब्रह्मा खुश झाले. त्यांनी मणी आणि मल्लला वरदान दिले. त्यामुळे ते दोघे शक्तिशाली झाले व पृथ्वीवर लोकांना त्रास द्यायला लागले. मणी आणि मल्लचा नाश करण्यासाठी भगवान खंडेरायाने पृथ्वीवर अवतार घेतला. मणी आणि मल्ल यांच्याशी भीषण युद्ध केले. त्यात एका भावाचा संहार केला व एकाला जीवनदान दिले. जेव्हा त्याने देवाला क्षमा मागितली व सामान्य जनांची सेवा करेल असे देवाला सांगितले, तेव्हा खंडेरायाने त्याला क्षमा केले. मल्ल राक्षसाला हरवले म्हणून खंडोबाचे नाव मल्हारी असे पडले. हळदीने न्हाऊन निघालेली ही नगरी खरोखरच सोन्याची नगरी आहे की काय असे भासते. येथे येणारे भाविक भक्त हळद आणि खोबर यांची उधळण हवेमध्ये आणि देवावर करतात व येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा उदो उदो असा गजर देखील करतात. अशा सुंदर नगरीत येऊन खंडेरायाचे दर्शन घेऊन मन खूप प्रसन्न झाले.